जय राणा, जय करणी माता. आज सप्तशृंगी माता मंदिर परिसरामध्ये संपूर्ण भुसावळ शहरी आणि ग्रामीण राजपूत समाजाची आमची बैठक संपन्न झाली. येणाऱ्या 9 जूनला महाराणा प्रताप जयंती उत्सव साजरा करायचा आहे. त्या निमित्ताने आम्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष आणि सचिव यांची निवड केली. निवड अशी केली, सर्वानुमते पूर्ण राजपूत समाजाचे 50 ते 60 व्यक्ती आम्ही इथे जमा झालेले होते. त्यात महिला मंडळही आहेत. आणि येणाऱ्या 9 जूनला जे आम्हाला जयंती उत्सव साजरा करायचा आहे, त्यांचं शहरी अध्यक्ष म्हणून विकी राजपूत, उपाध्यक्ष प्रमिला पाटील आणि ग्रामीण अध्यक्ष हर्षल राजपूत आणि उपाध्यक्ष संध्याताई बोदर यांचा सर्वानुमते आम्ही ठराव मंजूर केलेला आहे. आणि कोषाध्यक्ष श्री काय नाव आहे, जय चौधरी खंडाळ्याचे आणि सचिव मी स्वतः, असे आम्ही सर्वानुमते हा ठराव मंजूर केलेला आहे. तरी माझी सर्व भुसावळ तालुका आणि भुसावळ शहरातील राजपूत समाज बांधवांना विनंती आहे की येणाऱ्या जयंतीमध्ये, जन्मोत्सवामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती द्यावी. जशा इतर समाजाच्या जयंती निघत असतात त्यापेक्षाही आपल्याला चांगल्या पद्धतीने आणि उत्साहाने आपल्याला ही जयंती पार पाडायची आहे. सर्वांचं आम्हाला सहकार्य लागणार आहे. तरी असं कोणीही समजू नये की आम्हाला कोणी विचारलं नाही. सर्वे सर्व आहे आपला राजपूत समाज आहे आणि सगळ्यांचं सहकार्य ही आम्हाला लागणार आहे. त्याकरता मी ही विनंती करतो की आपण सर्वांनी आम्हाला परिपूर्ण सहकार्य करावं.
पुढे काही बैठकीतून आयोजन केलेलं आहे का किंवा गावगाव फिरणार आहे?
असं आहे की आता पुढची आमची एक बैठक आहे कंडारीला. तिथून साक्री, खेडी, चोरवळ, वराडसीम, खंडाळा, मोंडाळा, शिंदी, सुरवाळा अशा काही खेडेपाड्या ज्या आमच्या जवळपासचे खेडे आहेत त्या ठिकाणी आम्हाला बैठक घ्यायची आहे आणि जास्तीत जास्त संख्येने समाजाला आम्हाला उपस्थिती द्यायची विनंती करायची आहे की जेणेकरून आमची जी 9 जूनची जयंती आहे ही धूमधडाक्यात निघाली पाहिजे. समस्त राजपूत बांधवांना ही कळकळीची विनंती आहे की आम्ही ज्या ज्या खेड्यांवर बैठक घेणार आहोत त्या त्या खेड्यातल्या मान्यवरांनी आम्हाला परिपूर्ण सहकार्य करायचं आहे आणि मिटिंगला हजेरी लावायची आहे आणि आपल्या समाजातील लोकांना कमीत कमी एका जणाने 10 लोकांना पुढे आणून त्यांना जयंतीमध्ये सहभागी व्हायला सांगायचं आहे. ही माझी नम्र विनंती.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा वाढदिवस, नाही जोड आपल्या नेतृत्वाला, सलाम करतो आपल्या कर्तृत्वाला. उत्तर महाराष्ट्राचे किंग मेकर, महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री, जामनेर तालुक्याचे लोकप्रिय दमदार आमदार आदरणीय माननीय श्री गिरीश भाऊ महाजन आपल्यास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तू जाने मन है जाने जिगर है, तेरे लिए जान भी हाजिर है। तू जाने मन है जाने जिगर है, तेरे लिए जान भी हाजिर है।
मुझसे इस कदर प्यार है अगर, ला दे ये बोतल मैं तोड़ता।
चल।
एक वार से सब कबर में लेते हैं। जितना चाहे तू मुड़ के देख ले, हर एक युग में राजा है वो, शूल धरोहर पास है उसके। क्या मैं क्या हट जा हट जा।
सीना ठोक कर टक्कर से, तूफान तूफान पूरे धूमधाम भीड़ पत्थर से, तूफान तूफान एक लहर फूट फट भीतर से, तूफान तूफान उड़े फाड़ फाड़ के समा।
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.